नमस्कार, सकाळी सातच्या महाफास्ट बातम्या या कार्यक्रमामध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सोनवडी तालुका फलटण येथील युवकाने हाताची नस कापून आत्महत्या केल्याची घटना आज घडलेली आहे आणि यामध्ये सत्तावीस वर्षीय वर्षीय हा युवक रविराज लक्ष्मण पोळ याने दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तुकाई मंदिरासमोर डाव्या हाताची नस कापून कापून घेऊन आत्महत्या केल्याची घटना सकाळी घडली. दरम्यान सदर इसमाने विषारी औषधसुद्धा पिले होते, या अगोदर पिले होते. सदर मयत हा व्यसनी होता, फायनान्स कंपनीमध्ये कामाला होता. तिथे त्याला ब्रेक दिला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी दिली होती. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास रविराजने मंदिरासमोर बसून हाताची नस कापल्याची कापल्याचे लक्षात येताच संबंधितांनी तातडीने त्याला उपचारासाठी स्पंदन केअर हॉस्पिटल फलटण येथे दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना सायंकाळी साडेसातच्या सुमारास डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले असल्याची फिर्याद रवि रविराजचे मामा नवनाथ विठ्ठल पवार यांनी केलेली आहे. गुन्ह्याचा अधि गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस नाईक यादव हे करीत आहेत. मयत रविराज लक्ष्मण पोळ याचे वय सत्तावीस वर्षे असून तो सोनवडी खुर्द येथील रहिवासी होता. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. आत्महत्येचे नेमके कारण अस्पष्ट आहे. फलटण शहरामध्ये सध्या मटका या प्रकाराचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे नागरिकांकडून मागणी होत आहे की मटका फलटण शहरातून बंद करण्यात यावा, हद्दपार करण्यात यावा. यासाठी पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देऊन मटका हा खेळ त्वरित बंद करावा अशी विनंती नागरिकांच्या माध्यमातून होत आहे. आपण पाहत आहोत की अनेक गोरगरीब लोकांच्याकडे सध्या पैसे नाहीत आणि ज्यांच्याकडे पैसे नसतानासुद्धा त्यांना खेळाची चटक लागली लागलेली आहे, सवय लागलेली आहे आणि ही सवय ह्या लोकांच्या अंगलट येते. त्यामुळे ही लोकं सध्या व्याजाने पैसे काढून कुठून बी काही काही पण खर्च करून हे लोकं मटका हा खेळ खेळत आहेत आणि यामुळे या लोकांचे संसार हे उद्ध्वस्त होत आहेत. अठ्ठावीस जून रोजी श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी फलटण येथे आगमन होत आहे आणि याचंच याचा आढावा घेण्यासाठी पोलीस प्रमुख श्री तुषार दोशी हे फलटणमध्ये आले होते आणि फलटण विमानतळावरती येऊन त्यांनी सर्व परिस्थितीची पाहणी केली आणि सर्व पोलीस प्रशासन असेल, त्यानंतर संपूर्ण प्रशासन असेल, यांनाही त्यां त्यांनी आदेश दिले की सर्व सोय व्यवस्थित करावी आणि यावेळेस त्यांनी सांगितलं की जास्तीत जास्त आम्ही पोलीस बंदोबस्त वाढवू आणि चांगली सोय आम्ही यंदा श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची सोय चांगली करू असं पोलीस प्रमुख श्री तुषार जोशी यांनी सांगितलं. यावेळेस प्रांत अधिकारी madam, D Y S P साहेब, पोलीस प्रमुख डी वाय एस पी साहेब, पोलीस अधिकारी आणि इतर सर्व अधिकारी हे पोलीस प्रमुख यांच्याबरोबर उपस्थित होते. ओबीसी नेते श्री लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याकडे आर्थिक विकास महामंडळे आहेत, या महामंडळांना निधी देण्याची विनंती केली व निधीची मागणी केली. आणि असं असताना श्री अजितदादा पवार यांच्यावरतीही लक्ष्मण हाके यांनी टीका केली आणि याचं उत्तर म्हणून राष्ट्रवादीचे श्री अजितदादा पवार गटाचे नेते श्री अमोल मेटकरी यांनी लक्ष्मण हाके यांच्यावरती वैयक्तिक टीका केली आणि अमोल मेटकरी यांनी लक्ष्मण हाके यांना माकड आणि वायझेड म्हणून सुद्धा खूप मोठी वैयक्तिक टीका केली. आणि ही सर्व टीका करत असताना अमोल मेटकरी यांनी एका शब्दामध्ये सांगितलं नाही की या तारखेपर्यंत तुमचे जे आर्थिक विकास महामंडळ आहेत या महामंडळाला आम्ही निधी देऊ. तुम्ही अमोल लक्ष्मण हाके यांच्यावरती टीका केली, वैयक्तिक टीका केली, ठीक आहे, परंतु तुम्ही अद्यापही सांगितलेलं नाही की या तारखेपर्यंत जे आर्थिक विकास महामंडळे आहेत या महामंडळांना निधी भेटून जाईल. आणि लक्ष्मण हाके यांनी निधीचीच मागणी केली होती. तुम्ही वैयक्तिक टीका करताय ठीक आहे इथपर्यंत, परंतु टीका झाल्यानंतर तुम्ही एका शब्दामध्ये सांगा की तुम्हाला या तारखेपर्यंत निधी भेटून जाईल. परंतु हे हे जे नेते आहेत ते एकमेकांवरती टीका करण्यामध्ये मग्न आहेत, परंतु सामान्य जनतेचं यांना काही घेणे देणं नाही. आणि असं असताना नेते हे आर्थिक विकास महामंडळांना निधी देत नसल्याचे आपल्याला दिसून येत आहे. सुप्रीम कोर्टाचा महायुती सरकारला दणका बसलेला आहे आणि असं असल्यामुळे महायुती सरकारनं इथं सपशेल माघारी घेतलेली आपल्याला दिसून येत आहे. प्रकरण असं आहे की ठाणे ते भुईबंदरचा हा बोगदा आहे आणि हा बोगदा सात हजार कोटींचा निविदा असलेला हा बोगदा आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आपण जर एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जर घराचं काम द्यायचं म्हटलं तर जो व्यक्ती कमी पैशा कमी कमी पैसे जो सांगेल त्यालाच आपण काम काम देणार आणि त्याच्याकडून त्याच कॉन्ट्रॅक्टरकडून आपण हे काम करून घेणार. समजा एखाद्या व्यक्तीने सात लाख रुपये सांगितले आणि एखाद्या व्यक्तीने तीन लाख रुपये सांगितले तर आपण तीन लाख रुपये ज्या व्यक्ती आपल्याला तीन लाख तीन लाख रुपयामध्ये काम करून देईल अशा व्यक्तीकडूनच आपण काम करून घेत असतो. परंतु शासनाने असं केलं नाही. शासनाने सात हजार कोटी सात हजार कोटींचा ज्यांनी बंद पाकिटामध्ये निविदा दिला अशा कुठ अशा व्यक्तीला अशा कॉन्ट्रॅक्टरला ह्या हा निविदा आणि हे कॉन्ट्रॅक्टर देण्यात आलेलं आहे बोगद्याचं कामाचं. आणि एल एन टी फायनान्स म्हणून एक कंपनी आहे, आपल्याला माहीत आहे एल एन टी फायनान्स ही खूप मोठी कंपनी आहे आणि या एल एन टी फायनान्सने फक्त तीन हज तीन हजार कोटींचं निविदा हा तिथं भरलेला होता आणि तीन हजार कोटींचा निविदा भरूनसुद्धा एल एन टी फायनान्सला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही. परंतु सात हजार कोटी ज्या ज्या कंपनीने भरलेला होता तो निविदा, त्या कंपनीला तो निवि ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं. आणि असं असताना एल एन टी फायनान्स हे सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर एल एन टी फायनान्सच्या मा बाजूने हा निकाल लागला आणि त्यामुळे एल एन टी फायनान्सला तिथं चांगला चांगला फायदा झालेला आहे. आपण पाहतोय की अनेक कामं हे सध्या निघत असत आहेत, परंतु ज्याचा निविदा ज्याची रक्कम कमी असेल त्याला कॉन्ट्रॅक्ट भेट भेटत असतं. परंतु महायुती सरकारने सात हजार कोटींचा ज्यांनी निविदा भरलेला आहे अशा अशा व्यक्तींना कॉन्ट्रॅक्ट ते दिलं आणि हा जो पैसा आहे तो सामान्य जनतेचा जनतेचा पैसा आहे, लोकांचा पैसा आहे, याचा विचार महायुती सरकारने केला का नाही केला हे आपल्याला माहीत नाही. परंतु अनेक अनेक आपण पाहतोय अनेक अनेक योजना योजना ह्या सध्या पडून आहेत, लोकांना तिथपर्यंत पैसा पैसा भेटत नाहीत. अनेक लोक सध्या आंदोलन करत आहेत, अनेक निवेदनं आणि उपोषणं उपोषण करण्याच्या तयारीमध्ये लोक आहेत. निवेदनसुद्धा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत जात आहेत. परंतु असं असताना सात हजार कोटी चा निविदा दि दिला जातो आहे आणि एकी एकीकडे तीन हजार कोटींचा निविदा असतानासुद्धा एल एन टी फायनान्सला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं जात नाही. आणि अशा वेळेस खरं तर विषय असतो हे जे विरोधक असतात त्यांचा, ज्या या विरोधकांनी सुद्धा याविषयी आवाज उठवलेला नाही. म्हणजे वाटून घेणं, तेरे बी चूप आणि मेरे बी चूप असं हे प्रकरण आहे का, हाही प्रश्न जनतेला पडलेला आहे. विरोधकांनी याविषयी खरं तर आवाज उठवायला पाहिजे होतं, बोलायला पाहिजे होतं आणि कोणत्याही जास्त न्यूज चॅनलने हे प्रकरण दाखवलं नाही. परंतु जवळजवळ तीन ते चार हजार कोटी हे जास्त जात होते आणि याचा विचार कोणीही केलेला नाही. परंतु तीन ते चार हजार रुपये कोटी हे जर महाराष्ट्र शासनाचे वाचले असते तर तेच पैसे दुसरीकडं देता आले असते आणि याचा फायदा हा सामान्य जनतेला नक्कीच झाला असता.